ते आण.
चला आता आपण नैवेद्य घालू.
कापड पाडा त्यांना पाणी.
हा? आऊ तिथं ग्लास आहे बघ टिपायावर. यो आणले आणले
घे असं हातात.
तो चहाचा कार, चहाचा कार ना ठेव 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 ओट्यावर चहाचा, फक्त पाण्याचा घे. तो या केले मी शिडी धरू का?
चला आता आपण एसीच्या वरती घालणार आहोत. आपल्याला छप्पर वरती आपला जास्त.
काव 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 काव
काव काव काव काव काव काव काव काव
काव काव काव काव काव काव.
बोला रे, जोरान बोला, आवाज गेला पाहिजे. हाय युट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं आपल्या Jayesh Patil agrikoli vlogging चॅनलवर स्वागत आहे. तर आज आहे सर्वपित्री अमावस्या आणि आईने आज तयारी करायला घेतले, लवकरच मस्त भाजी वगैरे घालायला घेतले. तर चला मग दाखवतो. इकडं तुम्ही बघू शकता आईने मस्त पित्रांची भाजी घालायला घेतले बघा. कौरस आहेत ते लागतात बघा, वस्ती भाज्या आहे बघा,
मिक्सिंग भाजी, मिक्स भाजी लागते सगळे
एवढ्या प्रकारच्या भाज्या आहेत. त्याला पित्रांची भाजी बोलतात, मिक्सिंग. आईने घेतले घालायला. इकडे फोडणीची तयारी चालू चालू केली आईने. आणि आईने सण ना रात्रीच बनवले होते सण आणि तोरण वगैरे, ते तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटतील, तुम्हाला दाखवेनच. बघू शकता इकडे आईने बघा सण करायला घेतल्यात, कारण की आहे उद्या सर्वपित्री अमावस्या, म्हणून आई सर्व पाच पाच वाणे बनवते.
उद्यासाठी. सर्व अमावस्या.
इकडे बनवतात करंजी आणि चंपाकली पुरी आणि काय करते आता दुसरा
हे आता शंकरपाळ्या
शंकरपाळ्या बनवते. बघू शकता मस्त आपल्या आईने पाच वाणं बनवलेत बघा, सर्व पाच पाच पुरी, करंजी, चंपाकली, अजून एक आहे खजुरी, खजुऱ्या, शंकरपाळ्या बोलतात, खजुऱ्या बोलतात, काही पण बोलतात.
वरलांचं रेडी खजुरे
फ्राय चालू मस्त. बघू शकता आईने इकडे बघा, बाबांनी दुपारी कल्याणवरून फुलं आणलेली मस्त झेंडूची, पिवळी आणि शेंद्री कलरची, भगवा कलर.
बेकनवाली तर आता भेटत नाही, तोरण बनवायला.
आणि इकडे बघा आईने मस्त आता तोरण बनवते. उद्या कावकाव आहे, कावकावसाठी मस्त आईने घरात तोरण बनवले आणि बाकीचे हार बनवेल.
आणि या साईडला सर्व बघा सर्व रेडी झालेले आहेत. इकडे भाजी असं भाजी सुद्धा रेडी झाली पित्रांची. या साईडला खीर ती पण रेडी झाली मस्तपैकी.
बरं झालं.
याच्यात काय आहे?
मच्छी आहे.
याच्यात मच्छी, इकडे बघा कोलंबी आणि पापलेट. आणि याच्यात काय आहे?
चिकन डाल.
वरण होतं ना.
हं.
इकडे बघा चहा सुद्धा बनवून टाकले. मला आईचं सर्व आटापलेलं आहे, फक्त आता भातच राहिले घालायचा. आणि मच्छी आपण मच्छीमध्ये कोलंबी आणि पापलेट काही जण व्हेजच्या करतात आणि काही जण नॉनव्हेजच्या करतात. पण आता आस्ते आस्ते ना आमच्या आगरी समाजात जास्त करून नॉनव्हेजचं जेवण करायचं आहे, पण आता आस्ते आस्ते ते कमी होत चालले. आम्ही पण यावेळेस करणार नव्हतो पण केला, नेक्स्ट वेळेस नाही करू तर. आणि काही काही ना दारू सिगरेट ते पण ठेवतात, त्याच्या आजी आजोबा येतात ना करतात, मग ते ठेवायला लागतं. चला मी पण चहा पिऊन घेतो, चहा पिला नव्हता मी. इकडे बघा चाय ना पुरी मस्त आहे की बघू शकता, मस्त तोरण बांधून झालेलं आहे, घरातच बनवला आईने, नाहीतर काही जण आणतात रेडीमेड. बघू शकता आईने मस्त रांगोळी काढले सिम्पलमध्ये आणि बसचा फोटो मांडले, हार वगैरे घेतले. आता नैवेद्य वगैरे सर्व दाखवून पूजा वगैरे करू आपण. बघू शकता आईने या साईडला मस्त नैवेद्य वाढायला घेतले. जेवण आई आता वाढून घेतलं मस्त केल्याच्या पानावर. इकडं आई मस्त जेवण वाढले आपल्या पितरांना. आता एक खीर वाढतं नैवेद्यावर. इकडे बघा मस्त ताट रेडी आहे. बघू शकता आईने नैवेद्य ठेवलेला आहे भला. इकडे बघा मस्त. चला आता आपण पाया पडून घेऊ मस्त.
है ना.
नको जे ओवल चला आरती. बस झालं. हात जोर, हात जोर. जे काऊ काऊला येतं ना, काऊ मोठी आहे. हा.
तर चला फायनली पाय पडून झालेले आहे. आता आपण बाहेर जेवायला घालू वडिलांना.
हे आण
चला आता आपण नैवेद्य घालू.
कापड पाय त्यांना पाणी आण.
हा? सॉरी.
अजून काय नाही काय.
काऊ तिथं ग्लास आहे बघ टिपायावर. यो आणले आणले.
घे असं हातात.
तो चहाचा कार, चहाचा कार ना ठेव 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 ओट्यावर चहाचा, फक्त पाण्याचा घे. तो या केले ना मी.
चला आता आपण एसीच्या वरती घालणार आहोत.
शिडी धरू ग.
आपल्याला छप्पर वरती आपला जास्त.
धर. घ्या माझ्या. ओ नवा ना जरा घाबरता का मला? आ
हात हात पोचत का यो?
हो कवर घाबरता ग.
वर्ष नाही, वरून घाबरलास माणूस बघायला खाली.
शिडीला आलं जा जरा का वरती, जरा वरती बिंदास. असं
बाबाने एसी वर ठेवला.
शीतल तुझा हात पोचल वर.
तेच सांगता म्हणून आलो.
हा
बाबाने एसी वर ठेवला. आता काढतील ते ताट.
ताट जरा नीट ठेवा.
संपला का? काव काव काव
दे पा पाणी दे.
दे
काव कर.
काव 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 काव
काव काव
काव काव काव काव काव काव काव काव
काव काव काव काव काव काव.
बोला रे,
काव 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 काव
जोरान बोला,
काव काव काव.
आवाज गेला पाहिजे. फायनली आपण वडिलांना जेवण घातलेलं आहे मस्तपैकी. आता कावल्याच्या रूपात वडील येतील मस्त आणि जेवण खातील.
केस
बघूया आता येतात की. आपण एसीचा जो आउटडोर आहे ना त्याच्यावरती घेतलं, आपल्याला जागा नाही वरती, जास्त उंच आहे म्हणून. इकडं तुम्ही बघू शकता तो करवंदाचं झाड आहे ना तिथे आहे बघा. इथं बघा आहे, इथे आहे.
आज जास्त मानपान लागेल, नाहीतर आमच्या कोंबड्यांवर पिल्ली कोंबड्यांवर पिल्ली खायला जाम यायची, आज काही दिसतच नाही. बघूया, आज त्यांचा दिवस आहे.
पार्किंगला लगेच अशी ती झाली लगेच.
ती वेटिंगला थांबल्यान, वाट बघतान कधी येतील. बघू शकता त्या करवंदावर आहे कावला, तिथे आहे, तिथे आहे बघा, इकडे बघा. आणि आपलं जेवायला आहे इथे. इकडे बघा, तुम्ही बघू शकता त्या साईडला ना कधीपासून आहेत कावले, पण येत नाही. त्यांना बहुतेक इथे ताट दिसलं नसेल. बघू आता नंतर येतील. मी कधीपासून इथे थांबल्यावर काही येत नाही, थोड्या वेळात येतील बहुतेक. त्यांचा जेवायचा टाइम झाला नसेल. चला फायनली आलो घरी. गेलतो वडिलांना जेवायला घातला आणि तसंच पुण्यतिथीला गेलतो आणि त्याच्यानंतर आलो आताच. आणि पुण्यतिथी योगायोगाने बबन महाराजांचा प्रवचन होता आणि प्रवचनान भाग निघलेला की आपण पूर्व आपले जे वडील असतात पित्रा त्यांना व्हेजच घालायचं असेल, नॉनव्हेज नसेल घालायचा. जे करायचं अगोदर ते होऊन गेलं, पण आता तसं करायचं नसतं, कारण की जे पूर्वज आपले ते देवाच्या इथे जातात तिथे आपण ते त्यांना आपण भाव नसतं घालायचं, ते पण भाऊ बोलत भाव नसतं घालायचा बोलतं.
आपण आपण घातला नेक्स्ट टाइम पासून बंद.
तर आता ती झाली ती हा यावेळीच घेतला, आता नेक्स्ट वेळी ती चुकी करू नये. तर चला ब्लॉग पण आता एंड करतो. कसा वाटला तुम्हाला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.